तर नमस्कार मित्रांनो, मी Divesh दसम, स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मिनी ब्लॉगर Divesh. तर मित्रांनो, आज चाललो आहे मी सी एस एम टीला. तिथे साहिल येणार आहे आणि त्याचे फ्रेंड्स आहेत. तर आपण चाललो आहे आता सी एस एम टीला. तर आजचा प्लॅन काय आहे ते तिथे जाऊनच कळेल. तर आता आपण जाऊया. मांजर बघा, पोटूशी आहे, पोटूशी. ते आपण शर्ट इस्त्री दिलं होतं, ते घ्यायचं आता. द्या काका.
अभी देखे कैसे
हां
यही है, दिखा दो, यही है.
हां यही आहे. तर टी शर्ट चेंज केलं आहे आणि निघालो आता. इथून जायचं आहे सांताक्रूज स्टेशन, तिथून सी एस एम टी असं जायचं आहे आपल्याला. निघालो आता मी, उतरलोय आणि निघालोय. हे गेले आता ग्रँड रोडला. इथून मला टॅक्सी मारावी लागणार आहे. टॅक्सीने जाणार आहे मी आता इथून. C S M T station, Chhatrapati Shivaji Maharaj terminals. आता मी टॅक्सी पकडून चाललोय ग्रँड रोड स्टेशनला. टॅक्सीमधून चाललोय आता मी. आधी बोलला होता सी एस एम टीला ये स्टेशनला, आणि आता बोलतोय ग्रँड रोड स्टेशनला ये. जाम फिरवतोय मला तो. तर ग्रँड रोड स्टेशनला मला साहिल भेटला आणि आम्ही इथं आलोय. तर हे बघा, निसर्ग उन्नत मार्ग, म्हणजे आतमध्ये तिकीट काढले आहे ना, आणि आम्ही चाललोय आतमध्ये. काय आम्हाला पण माहिती नाही, तर आम्ही जाऊन बघणार आहे तिथे काय आहे ते. तर हे बघा, इथून आतमध्ये गेल्यानंतर इथे खालीच आहे ते, दाखवतो तुम्हाला. इथे आल्यावरती तिकीट काढायला लागते. ऑनलाईन तिकीटसुद्धा काढून तुम्ही येऊ शकता, कारण ऑनलाईनच काढायची, कारण इथे आल्याच्यानंतर तिकीट भेटत नाही, फुल होते.
ऑनलाईनच काढायची.
ते बघा, आजचे सगळे स्लॉट बुक आहेत, म्हणजे फुल झाले तिकीट.
आणि इथे आता लाईन लागले. हे बघा, मला बोलवता माझे मित्र पण आहे सोबत आणि हा एकटाच आलाय आणि आम्ही आता दोघंच आहे. आणि आम्हाला इथं सर्व दिसत आहेत कपल्स आणि आम्ही दोघं इथंच आहे. आतमध्ये जायचं की नाही हा पण विचार आलाय आमच्या मनात. काय करायचं, जायचं की हा जायचं, जाऊया.
जायचं मग सोडायचं नाही भाई.
तर आम्ही जाणार आहोत. आतमध्ये जाण्यासाठी रांग लागले. हे बघा, पूर्ण लाईन लागले. खूप गर्दी आहे, मागे पण गर्दी आहे खूप आणि पुढे पण. हे बघा, इथे स्कॅन केल्याच्या नंतर जायला येतं ते. आणि खाली फ्लोरिंग बघा कशी आहे, एकदम लाकडी आहे. आणि हे बघा एकदम भारी, पूर्ण नॅचरल आहे. हे बघा, पूर्ण झाडं वगैरे आहेत आतमध्ये, कॅमेरे वगैरे लागलेत आतमध्ये. हे बघा, जांभळाचं झाड दिलं होतं, दिसलं नाही कुठे जांभळाचं झाड. इकडे आहे मैना. मैना कुठे आहे रे मैना? साहिल, मैना कुठे आहे? मैना दाखवले, आवाज येतोय, दिसत तर नाही कुठं. काहीतरी सांगते,
Throw plastic bottles down. Thank you for your cooperation.
काय ऐकले नाही सांगितलं ना आम्ही. इथून आपल्याला इकडे गिर गिरगाव चौपाटी दिसते, इकडे आहे ती. हे बघा, इथून दिसते आपल्याला. पूर्ण झाडं वगैरे आहे तिकडं. हे बघा, पूर्ण नॅचरल एरिया आहे, नॅचरल ब्युटी. हे बघा, खूप पब्लिक आलं आतमध्ये. पंचवीस रुपये तिकीट आणि एक घंटा फक्त फिरण्यासाठी होता आपल्याकडे. तर आम्ही आता निघालोय. तर आतमध्ये एवढं काही बघण्यासारखं नव्हतं, पण नेचर खूप छान आहे आतमध्ये. साईडला पण कसं वाटलं तुला साहिल?
हा सुंदर आहे, एकदम भारी बघ ना,
भारी म्हणजे नेचर, झाडं वगैरे खूप म्हणजे थंड हवा लागते आणि एकदम हिरवळ आहे, त्याच्यामुळे भारी वाटतंय.
थंड हवेचं ठिकाण.
तुम्ही सुद्धा आलात तर एकदा येऊन, तुम्ही जर आलात तर पावसाळ्यामध्ये या, कारण पावसाळ्यामध्ये इकडचा एरिया एकदम नेचर हिरवगार असेल, तेव्हा या तुम्ही.
पावसाळ्याच्या सीझनला या.
उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये येऊ नका. हे बघा, भारी वाटतंय पुढे बघा.
एकदम भारी. तर मित्रांनो या कॉफी मी पितोय आणि पितोय चहा. चेस. या कॉफी प्यायला. आता इथून जाणार आहे आम्ही बाबुलनाथ मंदिरामध्ये.
करके सीधा जाओ पेट्रोल, फिर राइट टर्न मार.
बाबानू हो, बाबुलनाथ बाबुलनाथ टेम्पल कुठं आहे?
वही वही मैं बस मैं बता रहा हूँ, हम आपको बताओ.
उधर ये. हा चलो चलो. तर आपल्याला आजोबाने सांगितलंय बाबुलनाथ बाबुलनाथ टेम्पल जाण्याचा मार्ग ते दाखवतो आपल्याला.
बहुत इजी है, कुछ भारी नहीं है. ये ग्वालियर तक मैदान है, ये ग्वालियर तक मैदान है.
हा हा गोलीतन मैदान मागे आहे आणि इकडे.
ये बाजू नाना चौक आएगा, ये बाजू जाएगा पारसी लोग का बिल्डिंग है, ये जाएगा और ऐसा गया सीधा Babulnath मंदिर.
हा हा ओके, thank you.
हाँ हाँ हाँ
हा ते मंदिर आम्हाला दिसतंय, इथून दिसतंय. थांबा दाखवतो तुम्हाला.
ऐसे जाएगा ना.
हे बघा, इथून त्याचा कळस दिसतोय.
ओके ओके, धन्यवाद.
धन्यवाद. श्री बाबुलनाथ मंदिर आम्ही पोचलोय गेट जवळ. आता निघालोय आतमध्ये जायला. गेटमधून प्रवेश केल्याच्या नंतर इथे गणपती बाप्पाची मूर्ती आहे बघा, श्री गणेश मंदिर. इथून जायचं आपल्याला वरती. मंदिरात वरती जाईपर्यंत एकशे आठ पायऱ्या आहेत, त्या आपल्याला चढून जायच्या आहेत. हे बघा, आतमध्ये मोबाईल अलाउड नाही, बाहेरून व्हिडिओ करतोय. हे बघा, इथे भोलेनाथांची पिंडी आहे. हे बघा, इथे बाहेरून मंदिर पाहू शकता तुम्ही, खूप छान प्रकारे बांधले बघा. तर आत्ता मी दर्शन घेऊन आलोय आणि चाललोय घरी. आता साहिल पण घरी जाईल. साहिल पण आता चाललाय घरी, पनवेलला जाणार आहे तो इथून. चल भेटूया.
भेटूया नंतर.
तर आता मी चाललोय घरी आणि साहिल चालला आपल्या घरी पनवेलला. तर मित्रांनो आता चालू आहे इथे ऑप्शन, बालमित्र गोविंदा पथकाचं ऑप्शन चालू आहे, म्हणजे प्लेअर लिलाव आता होत आहे इथे
रवी दादा यांना मी विनंती करतोय की आपण या ठिकाणी या चषकाचं इनॉग्रेशन करायचं आहे.
आपल्या गोविंदा पथकाचा.
दादा, आम्ही कधी दोन तीन दिवस झाले.
कधी आलास? तू मॅच समजलास का अकरा तारखेला?
हा,
ह्याच्यावर पण टाकलास ना युट्यूब वरती.
अच्छा.
मॅच.
चला तुला गणपती बाप्पा मंगलमूर्ती, महाराष्ट्राचा आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराज की बोल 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 बजरंग बली की बोल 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 जागे वाले की गणपती बाप्पा.
मोरया मोरया, जय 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 मोरया,
आणि या ठिकाणी बालमित्र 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 व्यायामशाळा गोविंदा पथकाचं चॅम्पियन्स ट्रॉफी वीस सव्वीसच्या या दुसऱ्या पर्वाच्या ट्रॉफीचं इनॉग्रेशन झालेलं आहे.
जय सो.
जोरदार टाळ्या आपण वाजवायचं आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मी सर्व संघ मालकांना विनंती करतो की तुम्ही आपण आपल्या जागेवर
टीमचे संघ मालक येतात आता.
पॅनल्टी बसू शकणार आहे. ठीक आहे, रूल सांगते प्रॉपर तुम्ही ऐकून घ्या. बालमित्र व्यायामशाळा गोविंदा पथक चॅम्पियन्स ट्रॉफी वीस सव्वीस मध्ये पुन्हा एकदा कॅप्टन्स आणि ओनर्स या दोघांचेही मनपूर्वक हार्दिक स्वागत करीत आहोत. या ठिकाणी आपण ऑक्शनला सुरुवात करीत आहोत. ऑक्शन सुरुवात होत असताना आपण रूल्स रेग्युलेशन अगोदर आपल्या समोर ठेवत आहोत. पहिला रूल्स, प्रत्येक टीमला एक करोड पॉईंट दिले जातील. त्या पॉईंटमध्ये सगळे खेळाडू आपापल्याला आपल्याला विकत घ्यायचे. एक करोडची लिमिट आहे. एक करोडची लिमिट या एक करोड मध्ये तुम्हाला सगळे खेळाडू घ्यायचे आहे. जर का पॉईंट लवकर संपवले तर अनसॉल्ड खेळाडू देण्यात येतील आणि प्रत्येक मॅचला पाच धावांची पॅनल्टी देण्यात येईल. जर समजा तुम्ही खेळाडू घेत असताना एक करोडपेक्षा लिमिट जर तुमचा वाढला तर तुम्हाला प्रत्येक मॅचला पाच धावांची पेनल्टी पडणार आहे आणि तुम्हाला अनसोल्ड जे आहे ते तुम्हाला खेळाडू घ्यावे लागणार आहे. ठीक आहे, रूल्स कळलाय सगळ्यांना? म्हणजे तुम्हाला तुमची लिमिट आहे एक करोडच्या आतमध्ये. ग्रुप ए ऑलराऊंडर खेळाडूची जी लिस्ट आहे त्यामधील पहिला खेळाडू पहिला खेळाडू आहे जो आपल्याला इथे स्क्रीनवर दिसेल, Rohan Sangare, right handed batsman आहे. याची प्राइस आहे थर्टी थाउजंड. बरं, आपण कॅटेगरी वाईज केलंय ना, ऑलराऊंडर काढलाय ना आपण. ऑलराऊंडरची कॅटेगरी पन्नास हजार आहे, पन्नास हजार आहे. ओके, आता बघा याच्यामध्ये काही वेळेला आपल्याला इथे चार दहा, चार चाळीस, चार नव्वद, चार नव्वद चॅलेंजर्स, चार नव्वद एक, पाच वीस, पाच ऐंशी, पाच ऐंशी, सहा वीस, सहा दहा, सहा साठ, सात पाच, सात एक, एकाहत्तर, शहात्तर, seven lakhs sixty thousand, seven lakh sixty thousand one. हो, आठ लाख चाळीस हजार, आठ लाख चाळीस हजार, आठ लाख नव्वद हजार, eight ninety, eight ninety, eight ninety one, nine forty, nine ninety, नऊ लाख नव्वद हजार, नऊ लाख नव्वद हजार एक चॅलेंजर्स, नऊ लाख नव्वद हजार दोन चॅलेंजर्स, दहा लाख वीस हजार, दहा सत्तर, दहा सत्तर, दहा सत्तर, दहा सत्तर एक चॅलेंजर्स, दहा अकरा, अकरा पन्नास, अकरा पन्नास एक चॅलेंजर, अकरा पन्नास दोन चॅलेंजर, अकरा ऐंशी, अकरा ऐंशी रॉयल्स, अकरा ऐंशी, अकरा बारा तीस, बारा तीस चॅलेंजर्स, बारा तीस चॅलेंजर वन, बारा साठ, तेरा दहा, तेरा दहा, तेरा दहा चॅलेंजर्स वन, तेरा दहा चॅलेंजर्स टू, तेरा चाळीस, तेरा चाळीस, तेरा नव्वद, तेरा नव्वद, तेरा चौदा वीस, चौदा सत्तर, चौदा सत्तर. अरे बाप रे टायटन, क्या बात है. ऐसा बोला जाता है कि जब घोड़ा भागता है तो बोली ऐसी लगती है कि भाई टाइटन ने भी शुरुआत की है. तेरा चौदा, चौदा लाख, चौदा लाख पन्नास, चौदा पन्नास, चौदा पन्नास चॅलेंजर, चौदा ऐंशी रॉयल. अरे विशाल पाटणकर उचलून ठेवतच नाही, एक करोड. आता पंधरा, पंधरा तीस, पंधरा तीस, पंधरा तीस चॅलेंजर्स वन, पंधरा तीस चॅलेंजर्स टू, पंधरा, पंधरा वीस चॅलेंजर्स थ्री. आणि पहिली बोली रोहन सनगरेला आली पंधरा लाख वीस हजार पॉईंट. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. पहिल्या कॅटेगरीचा पहिला खेळाडू पंधरा लाख वीस हजार मध्ये सोल्ड झालेला आहे आणि तो गेला आहे चॅलेंजर्सला. नेक्स्ट Divesh Dasam, allrounder performer. आठ प्लेअर आहे सगळ्या कॅटेगरीमध्ये, आठ प्लेअर आहे. ओके, पहिली बोली लागते पन्नास हजार, fifty thousand, fifty thousand one, fifty thousand two, one lakh, one lakh challengers, one lakh one, one lakh two, one lakh three. हा खेळाडू जातोय चॅलेंजर्सला. नेक्स्ट प्रजोत सर, प्रजोत सरांना पण विनंती करतोय त्यांनी इथे या. मुख्य प्रायोजक, आयोजक आणि आपल्या सर्वांचे दिलकी धडकन राजू सर आपल्या इथे आलेले आहेत. तर आपण, मी त्यांना विनंती करतोय की या ठिकाणी आपण आपलं अमोक असं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं आहे.
या या ए कसलं ऐकत नाही तर असो. प्रथम माफी मागतो, मी येऊ शकलो नाही सुरुवातीपासून. त्याचे कारण दोन आहे. एक आमची दरवर्षीची, जेव्हापासून मी क्रिकेट खेळायला लागलो आणि त्या मित्रांबरोबर होते, त्यांची दरवर्षीची आमची एक पिकनिक असते. ती नोव्हेंबरला कॅन्सल झाली, डिसेंबरला मी जात नाही कुठे, आणि मग जानेवारी तारीख ही सहा महिन्यापूर्वी ठरलेली होती, त्यामुळे माझ्यामुळे ती कॅन्सल करू शकतो. दुसरं कारण असं आहे, गोविंदा जी मुलं चालवत आहे, जी मॅनेजमेंट चालत आहे, मला त्याच्यावरती चांगला विश्वास आहे. मी एक चांगल्या मुलांच्या हातात एक गोविंदा दिलाय, याचा मला आज पुन्हा एकदा प्रचिती आली, मला त्याचा अभिमान वाटतो की चांगल्या मुलांच्या हातात एक गोविंदा दिला. मी नेहमी म्हणायचो की लीडर तो नाही की स्वतः लीडर करतो, लीडर क्रिएट करावे लागतात. आणि हा मला आज गर्व होतो की माझ्या हाताखाली एक नव्हे वीस पंचवीस लीडर तयार झाले आणि हॅट्स ऑफ you. जी मॅनेजमेंटची मुलं मेहनत करतायत तुमच्यासाठी get together, cricket match, Govinda आणि बरीचशी कार्यक्रम उपक्रम त्यांच्या ध्यानीमनी आहेत. जर ती फुलफिल करायची असेल तर त्यांना योग्य त्या रीते सहकार्य आणि त्यांचं धैर्य वाढवण्यासाठी तुम्हाला नीट व्यवस्थित शिस्तीत राहावं लागेल.
सरांची नववी टीम आहे.
एक ध्येयाने आणि एक मुखाने जिमचे गोविंदाचे किट वगैरे, जेवण पाणी वगैरे सर्व सर्व ए टू झेड भेटेल, सर्व झालेलं आहे. दोन हजार सव्वीस ते सत्तावीस अठ्ठावीस त्याचं टेन्शन घेऊ नका. फक्त एक शपथ, एक प्रण, एक दिलाने बोलायचं की आपल्याला दोन हजार सव्वीस ला नऊ, आपल्याला नऊ, आपल्याला नऊ, चार एक्क्याने.
Thank you, thank you. हा जोश. या ठिकाणी मी प्रज्योत सरांना विनंती करतोय की आपला हा बालमित्राचा जो किट आहे तो सरांना आपण सगळ्यांच्या वतीनं द्यायचा आहे. जोरदार टाळ्या वाजवूया प्रज्योत सरांसाठी आणि राजीव सरांसाठी. राजीव सरांना हा किट दिला जात आहे. राजीव सरांसाठीचा हा किट आहे.
तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशा पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.